या मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह या. चला या, लवकर लवकर लाईव्ह या. आले का सर्व? ओके. हॅलो, माईक चेक, येतोय आवाज? आवाज येत आहे सर्वांना? Okay. Dear sir, good evening, good evening या, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग या. लवकर लवकर जॉईन करा. लाईक केलं नसेल लाईक करून टाकायचं आहे, शेअर करायचं आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाकायचे चॅनलला. ठीक आहे, जे रेकॉर्डेड व्हिडिओ बघत आहेत त्यांनी. ओके, तर बघा आपण प्रश्न क्रमांक आज बघणार आहे. आजचा जो पेपर असणार आहे बघा तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय. या ठिकाणी Wardha Police Vahan Chalak 2023 हा पेपर आहे. pyq क्रमांक 46 नंबरचा pyq आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहोत. ठीक आहे, येते सर्वांना आवाज? ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुनील डांगडाले मातृत्व प्रबोधनाच्या या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आपण pyq series सुरू केली आहे आणि त्याच्यामध्ये pyq series क्रमांक आपलं 46 नंबरचा डेज आहे आजचं. ठीक आहे, याच्या अगोदरचे जर का तुम्ही 45 बघितले नसेल ते बघून टाकायचं आहे आणि या PYQचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये जर तुम्ही जॉईन केलं असेल किंवा व्हिडिओ बघत असाल तर शेवटपर्यंत बघा. मागच्या व्हिडिओपेक्षा काही नवीन प्रश्न तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नवीन आणि नवीन तुम्हाला प्रश्न भेटत आहेत. ठीक आहे, म्हणजे जरी का पोलीस भरती किंवा वाहन चालक पेपर जरी सेम असला तरी त्यातील प्रश्नांची काठिण्य पातळी किंवा प्रश्नांची जे काही स्वरूप असणार आहे ते भिन्न भिन्न असणार आहे, हे लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक 1 आपण बघूया. तुमच्या स्क्रीनवरती हा प्रश्न आहे, याचं तुम्हाला उत्तर सांगायचं आहे पटकन. चला, मल्लीनाथी म्हणजे काय? तर pyq मधला आहे, पटकन तुम्ही उत्तर सांगायचं आहे. pyq मधला आहे तसं कॉपी आहे. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका, स्वतःवर केलेली टीका, दुसऱ्याच्या डोक्यात चुकांचे खापर फोडणे आणि दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढवून घेणे. चला सांगा, उत्तर सांगायचे लवकर. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग या सर्वांनी. ओके, तर तुमचं उत्तर काय असणार आहे पटकन सांगायचं उत्तर. चला, काय प्रश्न आहे तुमचा? मल्लीनाथी म्हणजे काय? तर आपण वारंवार घेतलेला आहे, त्याच्यातला हा प्रश्न आहे pyq मधला. चला सांगा लवकर उत्तर सांगा, मल्लीनाथी म्हणजे काय? काय उत्तर असणार आहे तुमचं? अमोल सर म्हणतात 1 नंबर उत्तर आहे. ठीक आहे, तर वारंवार pyq मध्ये विचारलं आहे म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 1 क्रमांकाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा, कावचा चुकीचा अर्थ कोणता आहे? काव याचा अर्थ काय होतो बघा. पर्याय तुमचा पुढे आहे, कावळ्याचे ओरडणे आहे, खांद्यावरून पाणी वाहण्याचे साधन आहे आणि तांबड्या रंगाची माती, आणि पुढे दिलाय चिडणे. यातला काव याचा कोणता अर्थ चुकीचा आहे, म्हणजे कोणता प्रश्न बरोबर नाहीये असं तुम्हाला उत्तर सांगायचंय. बरोबर, चुकीचा अर्थ कोणता आहे म्हणजे काय? तर कावचा अर्थ कोणता होत नाही. कावळ्याचे ओरडणे दिला आहे, खांद्यावरून पाणी वाहण्याचे साधन आहे आणि तांबड्या रंगाची माती आणि चिडणे, यापैकी कावसाठी कोणता शब्द वापरला जात नाही? समानार्थी शब्दातला हा प्रश्न आहे. सांगा लवकर, सांगा लवकर सांगा. चला, काय येत आहे उत्तर? कुठे गेले रे बाबा सगळे?
कुठे गेले? बाकी येत नाही का? बरं, येतील येतील येतील. काय उत्तर आहे? 3 नंबर उत्तर म्हणतात बघा, तांबड्या रंगाची माती. बघा, कावचा अर्थ होतो कावड्याचे ओरडणे असा पण अर्थ होतो आहे. जर हा प्रश्न तुमचा चुकला असेल तर तुम्ही पेन आणि वही काढायची, त्याच्यामध्ये लिहून घ्यायचंय. तांबड्या रंगाची माती असा पण अर्थ होतो आहे आणि चिरणे सुद्धा अर्थ होतोय. 3 अर्थ आहेत कावचे. मग कोणता अर्थ नाही तर ब क्रमांक उत्तर नाही, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे म्हणजे खांद्यावरून पाणी वाहण्याचे साधन, कावचा असा अर्थ होत नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा आपण बघूया 3 क्रमांकाचं उत्तर काय असेल बघा. खाली दिलेल्या वाक्यामध्ये अनेक शब्दाऐवजी एक शब्द योजून वाक्य पुन्हा लिहा. हे मासिक दर 3 महिन्यांनी प्रसिद्ध होते. आता जर का एखादं मासिक 3 महिन्यांना प्रसिद्ध होत असेल तर त्याला तुम्ही काय म्हणता? म्हणजे दर दिवशी प्रसिद्ध होणाऱ्याला काय म्हणतात, 3 महिन्यात प्रसिद्ध होणाऱ्याला काय म्हणतात, अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले आहेत. कळतंय का? या या चला लवकर लवकर या. येतंय उत्तर? ओके, काय म्हणतात? यस, कावड नाही, त्यांनी काव दिला आहे बघा. कावड नाहीये, काव आहे शब्द बघा. कावड तुम्हाला कन्फ्युज होते का? यस, थांबा, कन्फ्युज होत असेल तर मी तुम्हाला दाखवतोच आहे. कुठे गेलं रे बाबा, काय चालू आहे आपलं बघा. कावड म्हणतात बा, काव दिलाय, काव. काव म्हणजे अर्थ बघा, कावचा चुकीचा अर्थ बघा. तर खांद्यावरून पाणी वाहण्याचे साधन याला कावड असं म्हणतात. यस, याला कावड म्हणतात. यस, 2 नंबरचं उत्तर कावड असणार आहे. यस, आलं उत्तर? यस, चला बरोबर, 100% वाले आले बघा, 100% बरोबर आहे. आता याचं उत्तर सांगायचं, याला काय म्हणतात? तर म्हणतात या ठिकाणी बघा, हे मासिक आणि त्रैमासिक म्हटलं आहे. आता बघा याच्या ठिकाणी हे मासिक नाहीच पाहिजे होतं, हे त्रैमासिक आहे, 3 महिन्यांना प्रसिद्ध होणार. उत्तर काय असणार आहे? ड. पाक्षिक म्हणजे काय? तर जे 15 दिवसात प्रसिद्ध होणार आहे त्याला पाक्षिक असं म्हणतात. जे नियतकालिक नाही, नियतकालिक म्हणजे काय असतं? तर नियमित कालावधीनुसार प्रसिद्ध होणार त्याला म्हणतात, म्हणजे ठराविक वेळ असेल त्याला म्हणतात नियतकालिक. कळालं का? येस, कावड म्हणतात त्याला, बरोबर. खांद्यावरून जे पाणी वाहतात ते. आता बघा पुढे काय दिलंय बघा, खालील विधानापैकी योग्य विधानाचा तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. योग्य विधान बघा, उपसर्ग हे स्वतंत्रपणे वाक्यात येत नाही म्हणतायत. उपसर्ग हे अव्ययरूप असतात. उपसर्ग कधी कधी मूळ शब्दाचा अर्थ फिरवतात आणि वरीलपैकी सर्व योग्य आहे. आता उपसर्ग म्हणजे काय हे आपल्याला कळालं पाहिजे. ठीक आहे, आता आपण एखादा शब्द घेतला, समजा हजर. काय घेतला आपण? हजर नावाचा शब्द घेतला. आता या हजरच्या मागे, मागे म्हणजे काय, ही जागा असणार आहे. तर या ठिकाणी समजा मी गैर नावाचा अक्षरांचा समूह जोडला, बरोबर. तर या ठिकाणी काय झालं, याचा अर्थ काय होतो बघा, गैर हजर काय असणार आहे, वरीलपैकी सर्व. ओके, तर या ठिकाणी गैर, तर ही जी बाजू असेल मित्रांनो याला म्हणतात मागे असं म्हटलं जातं. काय म्हणतात? मागे. किंवा याला काय म्हणतात? आधी असं म्हणतात. काय म्हणतात? आधी. या जागेचं नाव आहे पूर्वी. काय म्हणतात? पूर्वी. याला म्हणतात अलीकडे. काय म्हणतात? अलीकडे असं म्हणतात. आता तुम्ही म्हणा सर मागे तर आपली ही जागा आहे, बरोबर. तर शब्द असा विचारला जातो की शब्दाच्या मागे एखादा अक्षर किंवा अक्षरांचा समूह लागला असेल तर याला उपसर्ग असं म्हणतात. आणि संस्कृतमध्ये उपसर्गाला अव्यय असं म्हटलं जातं आणि याच्यानुसार शब्दाचा अर्थ पूर्णपणे बदलतो. कसं बघा, या ठिकाणी आता सु हा शब्द घेतला आणि हा दूर हा शब्द घेतला. ठीक आहे, ते उपसर्ग मी सुरुवातीला घेतले. ठीक आहे, आता पुढच्या मी शब्द घेतला सुगंध. काय घेतला मी? गंध. आणि इकडे काय लावलं मी? दूरगंध लावला. काय लावला? दूरगंध. तर या ठिकाणी काय झालं बघा, सुगंध म्हणजे काय?
चांगला गंध होणार आहे, बरोबर. आणि जर का तुम्ही दुर्गंध केलं त्या उपसर्गाचा अर्थ बदलतो. तुम्ही जर का उपसर्ग चेंज केले असतील, बदलले असतील तर तुमच्या शब्दाचा अर्थ बदलतो. म्हणजे विधान क्रमांक 1 काय बघा, हे स्वतंत्रपणे कधीच वापरत नाही, हे शब्दाला लागून येत असतात, हे वाक्य बरोबर आहे. उपसर्ग हे अव्ययरूप असतात, म्हणजे काय यांच्यात लिंग, वचन, विभक्ती याच्यानुसार बदल होणार नाहीये. त्याच्यानंतर विचारले उपसर्ग कधी कधी मूळ शब्दाचा अर्थ फिरवतात, बघा अर्थ फिरवलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर वरीलपैकी सर्व उत्तर असणार आहे. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. 5 क्रमांकाचा बघा, पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेल्या शब्दांचा योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय तुमच्या स्क्रीनवरती आहेत बघा, तंबाखू, पगार, पेशवा आणि पेपर दिला आहे. त्याच्यानंतर दिलाय चावी, बशी, बंबा आणि पैसा दिला आहे. नंतर दिलाय परात, घमेले, टिकाव आणि पिस्तूल. पुढे दिलाय बस, तुरुंग, तारीख आणि अब्रू. चला सांगा, पटकन सांगायचं आहे कोणता पोर्तुगीज शब्द आहे असा प्रश्न विचारलाय. बघा पोर्तुगीज भाषेतून आलेला शब्द म्हणजे तुम्हाला प्रत्येक शब्दांची स्टोरी माहिती असायला पाहिजे. काय माहिती असायला पाहिजे? स्टोरी माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर नीट सांगा बरं का. म्हणजे सर्व पर्यायामध्ये तुम्हाला काय दिसणार आहे? 100%, 100%. धर्मेंद्र साहेब म्हणताय 100%. बघा सांगा 100% उत्तर काय असणार आहे? अमोल म्हणताय 1 नंबर बरं का. तर तुम्हाला मी स्टोरी सांगितलेली आहे, त्याच्यापैकी आपली ही स्टोरी पोर्तुगीज शब्दांची बाकी होती नाही का. तर तुम्हाला सांगितलं होतं, काहीतरी स्टोरी सांगितली होती, ते तुम्हाला आठवलं पाहिजे. ज्यांनी बॅचमध्ये असतील त्यांना ते आठवणार. आणखी आपली बाकी आहे स्टोरी. चला सांगा पटकन उत्तर सांगा, काय उत्तर असणार आहे? बघा बघा बघा, 1 number 4 number 1 number 4 number 1 number 4 number. ठीक आहे, बघा आपण बघूया या ठिकाणी 5 होतं बघा. तंबाखू हा पोर्तुगीज शब्द आहे, पगार सुद्धा पोर्तुगीज शब्द आहे, दिसतंय का तुम्हाला? यस. त्याच्यानंतर पेशवा, हा जो पेशवा शब्द असणार आहे तर हा पोर्तुगीज शब्द नाहीये. तर पेशवा बघा, पेशवा बघा, पेशवा हा जो शब्द असणार आहे तर हा फारसी शब्द आहे. कोणत्या भाषेतील असणार आहे? फारसी. आणि हा पेपर इंग्रजी शब्द आहे, म्हणजे हा इंग्लिश शब्द आहे. हा एवढा दोन शब्द मिक्स केले त्यांनी. ठीक आहे, चावी, बशी आणि बंब हे पोर्तुगीज शब्द आहेत, परंतु पैसा हा पोर्तुगीज शब्द नाहीये. आता बघा, परात आहे, घमेले, टिकाव आणि पिस्तूल हे यातले पूर्ण शब्द काय आहेत? पोर्तुगीज शब्द आहेत, बरोबर. त्याच्यानंतर बघा बस हा शब्द इंग्रजी आहे, तुरुंग हा शब्द पोर्तुगीज आहे, तारखेनुसार हा तारीख शब्द पोर्तुगीज नाही आहे आणि अब्रू लुटायचे हा शब्द कोणता असेल तर हा शब्द फारसी आहे. कोणता शब्द आहे? फारसी शब्द आहे, हे लक्षात ठेवा. आणि तारीख शब्द असेल तर हा अरबी, हा फारसी शब्द आहे. यस. आता अशा पद्धतीने तुम्हाला याच्यातील एक एक शब्द मिक्सिंग करून दिलेले आहेत. यस, परात, गमेले, टिकाव, पिस्तूल आलं. ओके, तर आपलं उत्तर आलं, आता उत्तर आलं क क्रमांक. यस, असे मिक्सिंग करून देतात ते, हे लक्षात ठेवायचं. चला पुढचा आपण बघूया 6 क्रमांकाचा प्रश्न, गटात न बसणारा पर्याय ओळखा. म्हणजे हा पेपर वाटतोय तेवढा सोपा नाहीये, त्याच्यामुळे याच्यातले तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत ते तुम्ही राईट डाऊन करायचे आहेत, नोट करून टाका आणि ते नोट करून तुम्हाला बघायचं आहे की मला 20 पैकी किती प्रश्न बरोबर येत आहेत माझे. ठीक आहे, तुम्ही सर्वांनी फॉर्म भरलेले असतील, सांगा उत्तर टाका, 100% सांगा, 100% उत्तर सांगा, 100% उत्तर सांगा. चला आता काय विचारलं बा, पाची भाऊ दिला आहे, नंतर दिलाय दोन्ही भाऊ दिलाय, पाची पांडव, चारी बहिणी आणि सर्व रस्ते. ठीक आहे, तर हा गट आहे बघा, गट याच्यातील काय विचारलंय, गटात न बसणारा. म्हणजे गटात न बसणारा पर्याय काय असतो बघा, 3 पर्याय हे एका प्रकारामध्ये येतात आणि एखादा पर्याय हा दुसऱ्या प्रकारामध्ये असणार आहे. चला हिंट दिली तुम्हाला, आलं का 4 नंबर उत्तर? D number, D number, D number. जय म्हणताय 100%, 100% काय असणार आहे? डी. चला बाकीच्यांनी उत्तर द्या ना पटकन.
डी नंबर उत्तर बघा. आता काय पर्याय असणार बघा, दोन्ही आहेत त्यापैकी सर्वचे सर्व, 5 आहेत त्यापैकी सर्वचे सर्व, हे जे प्रकार असणार आहेत याला म्हणायचं तुम्ही साकल्यवाचक. काय म्हणणार तुम्ही? साकल्यवाचक. साकल्यवाचक विशेषणे आहेत बरं का, सर्वच विशेषणे आहेत कारण ते नामाबद्दल माहिती सांगत आहेत. हा साकल्य म्हणजे आहे त्यापैकी सर्वचे सर्व, हा प्रकार कुणाचा असणार आहे तर गणनावाचकचा प्रकार असेल. कुणाचा? गणनावाचकचा. ठीक आहे, आणि गणनावाचक काय ती संख्या विशेषणे आहे, याला म्हणू आपण साकल्य. सर्व म्हणजे काय तर नक्की नामाची संख्या किती आपल्याला सांगता येत नाहीये आणि म्हणून हा जो प्रकार असेल त्याला अनिश्चिततावाचक असं म्हणायचं. काय म्हणायचं? अनिश्चिततावाचक, किंवा याला एक दुसरं नाव दिलं जातं, याला सामान्य सर्वनाम असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सामान्य सर्वनाम असं. सामान्य सर्वनाम नाही तर सामान्य विशेषण. ओके, म्हणजे सामान्य विशेषण असं म्हणतात. म्हणजे नक्की किती हे आपल्याला नक्की सांगता येत नाहीये. ओके, कळालं असं? सर्व रस्ते आलं. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया 7 क्रमांकाचं. उंबराचे फुल या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? चांगला माणूस, श्रीमंत माणूस, वारंवार न दिसणारा माणूस आणि शेती करणारा माणूस. पर्याय तुमच्या स्क्रीनवरती आहेत, पटकन उत्तर सांगायचं. चला, उंबराचे फुल म्हणजे काय? तुम्ही उंबराचं फुल पाहिलं असेल, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सगळ्या गावामध्ये सगळ्या घरामध्ये तुम्हाला उंबराचं फुल मिळणार नाहीये. म्हणजे काय तर खूप क्वचित प्रमाणामध्ये आढळणारी एखादी व्यक्ती असेल त्याला उंबराचं फुल असं म्हटलं जातं, बरोबर. म्हणजे उत्तर सोपं आहे, वारंवार न दिसणारा माणूस किंवा क्वचित घडणारी घटना किंवा एखादा क्वचित मिळणारा म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये जे काही उपलब्ध असेल त्याला तुम्ही उंबराचं फुल असं म्हणायचं. ठीक आहे, आलं उत्तर 3 नंबर, सर्वांचं उत्तर 3 नंबर आलं. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया 8 क्रमांक बघा. समुद्र या शब्दाशी समानार्थी नसलेला पर्याय तुम्हाला ओळखायचा आहे. समानार्थी असेला की नसलेला या शब्दांकडे लक्ष देत चला बरं का, तुम्हाला आपण फसवे प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. नसलेला पर्याय, समानार्थी नसलेला, उत्तर सांगायचंय. लय सोपा प्रश्न आहे. काय विचारले बघा, तर कुणासाठी? समुद्र यासाठी. आता मला हे माहिती असायला पाहिजे की समुद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणते आहेत. चला पटकन सांगा, पटकन सांगा, पटकन सांगा. चला उत्तर काय असणार आहे? 1 2 3 4, समीरण, अर्णव, रत्नाकर आणि सागर दिला आहे. तर कोणता समानार्थी नाही? समीरण. समीरण म्हणजे काय होतं ते सांगा पटकन. 100% समीरण, पण समीरण म्हणजे काय पटकन सांगा. चला समीरण म्हणजे काय? 1 नंबर म्हणतायत, 1 नंबर. समीरण म्हणजे काय होतं ते सांगायचंय. समीरण कुणाला म्हणणार तुम्ही? समीरण म्हणजे काय? ओके चला आलं उत्तर, येस चला आलं उत्तर. बघा आपण बघूया काय होतं. तर बघा आपलं उत्तर आलं 1 नंबर. समीरणचा अर्थ होतो वारा. काय अर्थ होतो? समीरण म्हणजे वारा. येस कळालं. आता बाकी शब्द बघून घ्या तुम्ही. समुद्र असतो कसा, तर या पद्धतीने तुमचा समुद्र असणार आहे आणि हा वारा असणार आहे. तर आता समुद्रासाठी आणखी समानार्थी शब्द आपण बघूया. समुद्र आहे, सागर आहे, अर्णव आहे, दर्या किनारे एक बंगलोर आहे, म्हणजे काय असणार आहे ते हे लक्षात ठेवा. दर्या म्हणजे समुद्र होतं, सिंधू म्हणजे समुद्र, रत्नाकर म्हणजे त्यातनं रत्न आपल्याला मिळतात म्हणून रत्नाकर झालं. उदधी म्हणजे काय पाणी, जलधी जल धरून ठेवतं पाणी, वारी म्हणजे सुद्धा पाणी होतं, वारिधी पाणी असतं, सरितपती सरिताचा पती, ओके, अपामपती, जलनिधी, हे सगळे शब्द. पयोधी आहे का, पय म्हणजे पाणी, पयो निधी याचा अर्थ काय होतो? समुद्र असा होतो ज्याच्यामध्ये पाणी आहे. ठीक आहे, आता बाकीचं बघा, वायू कुणाला म्हणतात? अनिल म्हणजे वायू होतं, पवन म्हणजे वायू होतं, वारा वारा म्हणजे वारा, समीरण म्हणजे वारा, मरुत म्हणजे वारा, समीर म्हणजे वारा होतं, वात म्हणजे वारा होतो आणि प्रभंजन म्हणजे वारा, हवा म्हणजे वारा आणि मरुत म्हणजे सुद्धा काय होतो? वारा होतो. ठीक आहे, तर या मरुत किंवा मारुत असेल तरी त्याचा अर्थ काय होतो? हवा किंवा वारा असा अर्थ होणार आहे. ते समानार्थी शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आता आपलं उत्तर काय आलं? तर समीरण म्हणजे वारा हा गटाबाहेर तुम्हाला शब्द दिसणार आहे. चला पुढचा आपण बघूया. महात्मा गांधी काय दिलाय बघा, महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले, तर यातलं तुम्हाला विधेय ओळखा असा प्रश्न विचारला आहे. विधेय म्हणजे काय? तर वाक्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात, एक असतं उद्देश्य आणि एक असतं विधेय. उद्देश्य म्हणजे वाक्यातील कर्ता आणि कर्त्याशी निगडीत जेवढे काही शब्द असणार आहेत त्या सर्वांना उद्देश्य असं म्हटलं जातं. आणि विधेय म्हणजे काय? तर क्रियापद आणि क्रियापदाला तुम्ही प्रश्न विचारला, क्रिया कुठे घडली, कशी घडली, केव्हा घडली वगैरे, म्हणजे क्रियापदाबद्दल माहिती सांगणारे जेवढे काही शब्द असणार आहेत त्याला तुम्ही विधेय असं म्हणायचं. आता विधेय म्हणजे क्रियापद, तर क्रियापद कोणता आहे बघा, तर लागले हे क्रियापद कुठे दिसते तुम्हाला या ठिकाणी. मग करू लागले बघा, तर करू लागले काय करायचं, याला विधेय असं करायचं. या वाक्याचे जर का आपण दोन भाग केले तर आपल्याला काय दिसतात बघा, महात्मा गांधी आणि सत्याग्रह. महात्मा गांधी करणारे कोण? महात्मा गांधी आहे, तर याला कर्ता असं म्हणायचं, मग याला आपण उद्देश्य असं म्हणूया. काय म्हणूया आपण? उद्देश्य. उद्देश्य म्हणजे काय? तर वाक्यातला जो काही कर्ता असणार आहे त्याला उद्देश्य असं म्हणतात. आता ते काय म्हणाले बघा, तर सत्याग्रह करू लागले एवढे जे शब्द असणार आहे ते सर्वांना विधेय असं म्हणायचं. काय म्हणायचं तुम्ही? विधेय विभाग याच्यामध्ये घ्यायचा आहे. ठीक आहे, मग आता करू लागले याला आपण काय म्हणूया? करू लागले याला विधेय, याला मूळ विधेय असं म्हणतात. याला काय म्हणतात? याला म्हणतात मूळ विधेय असं म्हटलं जातं, मूळ विधेय बरं का. आणि केलेले काय? तर सत्याग्रह हा वाक्यातला कर्म आहे आणि म्हणून याला कर्म किंवा याला कर्मपूरक असंही म्हणतात. काय म्हणतात? कर्मपूरक असं म्हणतात. म्हणजे हा जो भाग असणार आहे एवढा सत्याग्रह करू लागले तर हा विधेयाचा भाग असणार आहे, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. कळतंय? यस. क्रियापद म्हणजे विधेय, बरोबर. क्रियापद म्हणजे विधेय आहे आणि करू लागले संयुक्त क्रियापद आहे. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. वर्धा येथे पार पडलेल्या, बा वर्ध्याचा पेपर आहे ना, त्यांनी प्रश्न कसा विचारला बा, वर्ध्याचा पेपर आहे ना वाहन चालकचा, मग वर्धा येथे पार पडलेल्या म्हणजे काय, मागे काय विचारलं होतं? 96 व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं झालं होतं? तर आपण उत्तर निवडलं होतं वर्धा. आता वर्ध्याच्या पेपरला त्यांनी प्रश्न काय विचारलाय, वर्धा येथे 96 म्हणजे 96 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. पर्याय तुमच्या स्क्रीनवरती आहेत बघा, लक्ष्मीकांत देशमुख आहे, जयंत नारळीकर आहे, नरेंद्र चपळगावकर आहे आणि भारत काय असणार आहे ससाणे. तर हे प्रश्न आपण घेतलेले आहेत, उत्तर तुम्ही सांगायचे 100% काय असणार आहे, 3 असणार आहे. काय असणार आहे? 3 असणार आहे. ठीक आहे, आता मला कमेंट करून सांगा, 96 झालं, आता 97च मला सांगायचं कोण आहेत. ओके, 97 कुठे झालं होतं कमेंट करून पटकन सांगा, 97 कुठे झालं होतं आणि 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? आता झालेलं आहे, आता 2024 मध्ये झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यासोबत मला सांगायचं अध्यक्ष कोण होते. ठीक आहे, पटकन सांगा, पटकन सांगा. चला मी घेतलेला आहे, मागे 2 4 5 6 प्रश्न घेतलेले आहेत आपण, pyq मधला आहे. अमळनेर जळगाव मध्ये झालेले होते आणि काय आहे ते एक ससाणे. ओके, कोण आहेत बघा, तर हे बघा स्क्रीनवरती लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपण बघूया, हे आहेत बघा, पहिले अखिल भारतीय कुठं झालं होतं हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर 96 कुठं झालं होतं बघा, तर या ठिकाणी वर्धा नरेंद्र चपळगावकर आणि 97 कुठं झालं होतं या ठिकाणी रवींद्र शोभणे असं त्यांचं नाव आहे. तुम्ही काय म्हणताय? भारत शोभणे. ओके, अमळनेर जळगाव भारत. ओके, शोभणे होते. यस, ससाणे नव्हते, शोभणे, रवींद्र शोभणे अध्यक्ष होते, ससाणे नव्हते. काही पण उत्तर सांगू नका. तर या ठिकाणी कोण होते? शोभणे, रवींद्र, डॉक्टर रवींद्र शोभणे हे अध्यक्ष होते आत्ताच्या, म्हणजे कधी 97 आता झालं होतं. ठीक आहे, अमळनेर हे तर तुम्हाला माहिती आहे. पुढचा आपण बघूया. चला, शुद्ध लेखनानुसार शब्दांचा योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पटकन सांगा, शुद्ध लेखनानुसार रवींद्र शोभणे हे लक्षात ठेवा, विसरला असाल तर लक्षात ठेवा. ससाने म्हणताय, शोभणे आहे, शोभणे. ओके, आता पुढचं बघा, शूद्र क्षुद्र दिला आहे, शूद्र क्षुद्र दिला आहे, शूद्र क्षुद्र दिला आहे आणि शूद्र क्षुद्र, कोणतं बरोबर आहे? उकार काना मात्रा ते बघायचे तुम्हाला. ठीक आहे, तर शुद्ध शब्द कोणता आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. पटकन सांगा. चला, शुद्ध शब्द कोणता आहे? लवकर लवकर लवकर, शुद्ध शब्द कोणता आहे पटकन सांगा. शुद्ध शब्द, शुद्ध शब्द कोणता आहे सांगा. उत्तरे चुकतायत का तुमची? ओके, 100% 4 आहे म्हणतात बघा. ओके, शूद्र आणि शूद्र नाही, तर शूद्र हा शब्द दीर्घ लिहिलेला असतो, दीर्घ 100% 4, 100% 4, शूद्र शूद्र दीर्घ वेलांटी आहे, दीर्घ उकार बघा, वेलांटी नाही तर दीर्घ उकार असणार आहे, म्हणजे आपलं उत्तर असेल क क्रमांक, शूद्र आणि शूद्र, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे शब्द लक्षात ठेवा जर चुकले असतील तुमचे तर. 2 नंबर, 2 नंबर नाही 3 नंबर आहे शूद्र, 3 नंबरचा शूद्र आहे. ओके, शूद्र म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, शूद्र म्हणजे काय होतं तर एकदम अल्प, कमी असा अर्थ होतोय. कळालं? चला पुढचा प्रश्न घ्या. पुढचा आपण प्रश्न घेऊया बघा. सुधा, सुधा म्हणजे काय होतं बघा, सुधा या शब्दाच्या विरुद्धार्थी अर्थाचा शब्द कोणता आहे योग्य सांगायचं तुम्हाला. चला सर वाटतंय मला ओके वाटतंय, ओके वाटतंय, काय ओके वाटतंय? 2 नंबर का? 4 नंबर ओके नाहीये, तुम्हाला संदर्भ पण मी देऊन टाकेल. ओके, संदर्भ सांगतोय, 3 नंबर, 3 नंबर. चला आता प्रश्न काय विचारला बघा, तर या ठिकाणी सुधासाठी तुम्हाला विरोधार्थी शब्द, पहिले सुधा म्हणजे काय हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. सुधाचा अर्थ होतो अमृत, काय होतो? अमृत असा अर्थ होतोय. आता मला सांगा अमृतसाठी विरुद्धार्थी शब्द कोणते आहेत, पटकन सांगायचंय. बघा विष म्हणजे काय होतं? अमृत विष म्हणजे अमृतचं काय होणार आहे? विष होणार आहे. काय होणार आहे? विष. चला आता विषला समानार्थी शब्द बघा, विष आहे, त्याच्यानंतर हलाहल दिला आहे, गरड दिला आहे आणि जर दिला आहे, म्हणजे काय असणार आहे? अ ब क आणि ड वरील सर्व पर्याय याच्या विरुद्धार्थी अर्थामध्ये येणार आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल बघा, अ ब क ड पर्याय क्रमांक 100% 4 बरोबर असणार आहे. काय असणार आहे? वरीलपैकी सर्व, 4 नंबर उत्तर असेल. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया या ठिकाणी. अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या कवींचे पूर्ण नाव काय आहे? पटकन सांगा. अनिल कोणत्या नावाने प्रसिद्ध आहेत? अनिल टोपण नाव तुम्हाला विचारले, टोपण. कुसुमाग्रज कुणाला म्हणतात, केशव सूत कुणाला म्हणतात आणि केशव कुमार कुणाला म्हणतात, त्या पद्धतीने अनिल विचारला. अनिल सांगा, 100% सांगा, 100% काय असणार आहे? आत्माराम रावजी देशपांडे. यस, चला आत्माराम रावजी देशपांडे हे 100% एक नंबर आहे. तर आत्माराम रावजी देशपांडे हे अशा प्रकारचे होते, खूप जुने कवी आहेत, छान होते. तर याच्यामध्ये बघा आत्माराम रावजी देशपांडे यांचं पूर्ण नाव होतं, कवी अनिल म्हणून यांची प्रसिद्ध आहे. यांचा जन्म 1901 मध्ये झाला आहे आणि मृत्यू 1982 मध्ये झालेला आहे. याच्यानंतर बघा फुलवात, हे लक्षात ठेवायचं, प्रेम आणि जीवन, काही साहित्य जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत. भग्नमूर्ती नंतर आहे पेतेव्हा, नंतर आहे सांगाती, नंतर आहे दशपदी आणि कुसुमानिल, हे लक्षात ठेवा. बा कुसुमानिल म्हणजे काय? कुसुमनील म्हणजे कुसुम अधिक नील, काय दर्जा आला? कुसुमानिल. तर हे तुम्हाला विचारणार आहे 100%, हे साहित्य कुणाचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा आपण बघूया. चला पुढचा प्रश्न लक्षात घ्या. अयोग्य जोडी किंवा जोड्या असलेला पर्याय निवडायचा आहे. अयोग्य जोडी कोणती आहे? आधिभौतिक म्हणजे जड दिला आहे, अडाणी म्हणजे उन्हाळ दिला आहे, आसपास म्हणजे सर्वत्र दिला आहे आणि आयुध म्हणजे कष्ट. सोपा प्रश्न आहे, फक्त तुम्हाला थोडंसं डोकं ठिकाणावर ठेवायचं आहे. या चला सय्यद म्हणतायत एक नंबर 100%. चला उत्तर सांगा पटकन. अयोग्य जोडी कोणती आहे ती तुम्हाला ओळखायची. अयोग्य जोडी 3 नंबर म्हणतायत बाबा, एक आहे आला 3 नंबर सर्वांचा. आणखी सांगा, सर्वांनी उत्तर द्या पटापट. चला अयोग्य जोडी कोणती आहे म्हणजे बाकीच्या योग्य जोड्या तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. ठीक आहे, अयोग्य जोडी कोणती आहे पटकन सांगा. अयोग्य जोडी 3 नंबर, 3 नंबर बघा, 3 नंबर बरोबर आहे. कसं बघा, आसपास म्हटल्यानंतर ह्या या ठिकाणी असणार आणि सर्वत्र म्हणजे काय तर सर्वीकडे झालं हे, बरोबर. ही जोडी अयोग्य आहे. आयुध म्हणजे कष्ट हे समानार्थी आहे, अडाणी म्हणजे उन्हाळ असणार आहे आणि जड म्हणजे आधिभौतिक असणार आहे. चला बाकी सर्व बरोबर आहे. पुढचा प्रश्न घ्या, 15 क्रमांकाचं काय बघा, अफवा या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द खालीलपैकी नाही म्हटला आहे? काय म्हटलं आहे? खालीलपैकी याचा समानार्थी शब्द आहे ना, अफवा चालू आहे, अफवा चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पेपरची तयारी खूप छान करा, कारण तुमचं कालच्या पेपरला आलं होतं की तुमची जी परीक्षा असणार आहे ती जून जुलैमध्ये होणार आहे. म्हणजे ह्या आपल्या निवडणुकीच्या नंतर लगेचच ते घेणार आहेत, म्हणजे ऑगस्टपर्यंत तुम्हाला नेमणूक केलं जाईल आणि तुमची नियुक्ती केली जाईल. ठीक आहे, जॉईनिंग तुम्हाला मिळून जाईल, त्या पद्धतीचं नियोजन आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला अभ्यास चांगला करायचा आहे तुम्हाला. ज्यांना आणखी व्याकरण येत असेल त्याच्यासाठी ॲप आहे Suneel Sir marathivyakran, याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चर मिळून जाईल. ओके, काय उत्तर आलं तुमचं? 1 2 3 4 100% यस. अरे बाबा सोपं आहे ना बघा. भूमिका म्हणजे काय असतं? भ्रम. आवई म्हणजे काय असतं? भ्रम. आणि वंदता म्हणजे भ्रम. मग अभद्र, अभद्रचा अर्थ काय होतो बा? भद्रजन म्हणजे सज्जन. भद्र म्हणजे काय होतो बा? भद्र आपण घेतलं होतं ना, भद्र म्हणजे काय होतो? सज्जन व्यक्ती. काय असणार आहे? सज्जन व्यक्ती असणार आहे. मग अभद्र म्हणजे काय? एखादा बदमाश, म्हणजे एखादा बदमाश म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया घाणेरडा व्यक्ती. काय असणार आहे? घाणेरडा. मग अभद्रचा अर्थ काय होतो बा? अमंगळ किंवा बिभत्स किंवा एखादा घाणेरडा असा अर्थ होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल तर 100% क असणार आहे. 3 नंबर उत्तर नाही होत, नाही होत, नाही होत, काय नाही होत बघा. 3 नंबर, 3 नंबर, 3 नंबर बरोबर आहे की अभद्र 3 नंबर बरोबर आहे, अभद्र 3 नंबर बरोबर आहे. कोण म्हणते नाही होत?
होत नाही ना, हे बघा अर्थ आहेत ना तुमच्या समोर. अभद्रचा अर्थ काय होतो बघा, अभद्रचा अर्थ अमंगळ किंवा बिभत्स, याचा अर्थ अफवा असा होत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला उत्तर पटत नसतील, ओके, मी सगळं डिक्शनरीतनं शोधून वगैरे सगळं कन्फर्म करून तुम्हाला सांगतोय आणि तुमच्या आन्सर की नुसार पण सगळं कन्फर्म आहे. यस, चला पुढचा आपण घेऊया. या ठिकाणी काय दिलं बघा, चुकीचा वाक्प्रचार तुम्हाला ओळखायचा आहे. चुकीचा वाक्प्रचार सांगा, पटकन सांगा, चुकीचा वाक्प्रचार काय असेल? भरती होत नाही म्हणत आहे सर, तो ओके ओके, भरती होत नाही, ओके बघा भरती होत नाही सर, तिथे बघितलं नाही, नाही होत. चला तर या ठिकाणी काय झालं, भरती होत नाही हे आपल्याला वाटतंय, पण होऊ शकतं भरती. ठीक आहे, त्यांनी जर का डिक्लेअर केलं असेल तर त्यांचं नियोजन आहे, जर का झाली तर. होत नाही हे तर आपण पण आपल्याला पण माहिती आहे की पावसाळा येणार आहे, त्याच्यानंतर उन्हाळा असणार आहे, सगळं जास्त आहे का, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. येस, चला असो, ते आपलं काम करतील, आपण आपलं काम करायला पाहिजे. चला पुढचं सांगा, पुढचं सांगा, लवकर लवकर. काय प्रश्न असणार आहे बघा, तर आधा देणे म्हणजे भीती वाटणे, अंगी आणणे म्हणजे बिंबवून घेणे, ऊ करणे म्हणजे सुरू करणे आणि गळ टाकणे म्हणजे पैसे मिळवणे. आपण गळ टाकतो, गळ म्हणजे तुम्ही मासे पकडताना पाहिलं असेल, गळ टाकतात म्हणजे काय करतात, गळ टाकणे. याच्यासाठी तुम्हाला काय विचारलं बघा, तर यातला चुकीचा वाक्प्रचार, चुकीचा वाक्प्रचार असं कालच्या पेपरला बातमी होती बरं का, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, बाकी काही नाही. तुम्हाला पण माहिती असेल, होत नाही हे तर अख्ख्या जगाला माहिती आहे, कारण एवढं पॉसिबल नाही लवकर घेणं. चला लवकर सांगा, उत्तर सांगा की आपलं उत्तरांचा कार्यक्रम चालू आहे. येस सर, येस सर, चला राहू द्या, आपला अभ्यास आपल्याला सुरू ठेवूया. जर झाली तर ठीक, नाहीतर लांब झाली तर आणखी आपल्याला वेळ मिळणार आहे, तेव्हापर्यंत चांगला अभ्यास होऊन जाईल आपला. चला घ्या लवकर लवकर सांगा, काय काय उत्तर असणार आहे सांगा, पटकन सांगा. या ठिकाणी बघा, आधा देणे म्हणजे भीती वाटणे, अंगी आणणे म्हणजे बिंबवून घेणे, उहू करणे म्हणजे काय करणे, सुरू करणे. सांगा उत्तर कोणतं असणार आहे? 3 नंबर म्हणतायत बाबा, 3 नंबर. ठीक आहे, गळ टाकणे म्हणजे पैसे मिळवणे होणार का? नाही, हे लक्षात ठेवा. गळ टाकणे 4 नंबर उत्तर आहे. कसं बघा, गळ टाकण्याचा अर्थ बघून घ्या तुम्ही. गळ टाकणे म्हणजे एखाद्याचा अंदाज घेण्याचा अर्थ होतोय, पैसे मिळवण्याचा अंदाज होत नाही असा अर्थ होत नाही. जे जे प्रश्न चुकत आहेत रावलय प्रश्न चुकत आहेत तुमचे, ठीक आहे, हे लिहून घ्यायचे, बाकीचे समानार्थी आहेत. ओके ओके, लक्षात ठेवा. गळ टाकणे म्हणजे काय होतं, अंदाज घेण्याचा अर्थ होतोय. ठीक आहे, पुढचा आपण प्रश्न घेऊया. चला, खालीलपैकी कोणता वाक्प्रचार बरोबर नाही? चला पटकन सांगा. फाटा देणे म्हणजे नाहीसा करणे, प्राक्तनाचा खेळ म्हणजे नशिबाचा खेळ, मागोवा घेणे म्हणजे पसंत पडणे आणि मिरास असणे म्हणजे मक्तेदारी असणे. यातला कोणता बरोबर नाही असा प्रश्न विचारलाय. म्हणजे यातला चुकीचा वाक्प्रचार तुम्हाला अर्थासहित दिलेला आहे, त्याचा चुकीचा वाक्प्रचार तुम्हाला ओळखायचा. चला सांगा, पटकन सांगा, चुकीचा वाक्प्रचार कोणता आहे, पटकन सांगा. चला, म्हणजे वाक्प्रचार लय चुकतायत तुमचे बरं का, याच्यावरती आपण लेक्चर घेत आहोत तरी म्हणजे कुठेच विचारले नव्हते, त्याच्यामुळे तुम्हाला pyq करणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून टाका, शेअर करा सर्वांपर्यंत. हेच विचारणार आहेत. काय सांगितलं उत्तर? 3 नंबर, मागोवा घेणे म्हणजे पसंत पडणे, कळालं? येस, 3 नंबर उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, विहिरीमध्ये बकेट पडल्यावर गड टाकतात. हो, ते पण गड टाकतो ना, म्हणजे अंदाज घेतो आपण इकडं आहे का इकडं आहे. यस, ते पण आपण टाकतो. यस, तिथं पण आपण टाकतो विहिरीमध्ये सुद्धा. आता आपलं उत्तर काय असेल बघा, मागोवा घेणे म्हणजे काय करणे, तपास करणे. मग या ठिकाणी काय दिलं आहे, मागोवा घेणे म्हणजे पसंत पडणे असं दिलं आहे, म्हणजे उत्तर हे चुकीचं असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल बघा, तर उत्तर असेल क क्रमांक, असं लक्षात ठेवा. आलं का उत्तर? यस, विहिरीमध्ये पण गड टाकतात, बरोबर. त्याच्यानंतर बघा 18 क्रमांकाचा प्रश्न आहे, नामांपैकी विशेष नामाचं तुम्हाला गट ओळखायचा. हाच प्रश्न चुकायलाच नको तुमचा, सोपा प्रश्न आहे बघा, चुकायला नको आहे तुमचा प्रश्न. पटकन सांगा, विशेष नामाचा तुम्हाला गट ओळखायचा आहे. पटकन सांगा, विशेष नाम, नामाचे प्रकार दिले आहेत 3 कस काय राव, 3 कस काय राव, हिमालय ना 4, सोपा आहे बघा. हिमालय, सुनील, माझं पण नाव आलंय बघा पेपरमध्ये. त्याच्यानंतर आहे नागपूर, हे काय विशिष्ट व्यक्ती वस्तू पदार्थांची नावं आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये बघा कडप काय असणार आहे, तर समुदायवाचक नाम असेल. कोणतं नाम? समूहवाचक नाम असणार आहे. सोने चांदी काय असेल ते पदार्थवाचक नाम असणार आहे. पदार्थवाचक नाम, पदार्थवाचक नाम आणि समुदायवाचक नाम यांना कोणतं नाम म्हणतात, तर याला सामान्य नाम असं म्हटलं जातं. कोणतं नाम म्हटलं? सामान्य नाम असं म्हणतात. मग नगरमध्ये कोणतं नगर, अप्सरा म्हणजे कोणती, राक्षस मध्ये कोणतं, हे सुद्धा काय सामान्य नावामध्ये येणार आहे. ठीक आहे, आपलं उत्तर काय आलं, तर उत्तर आलं आपलं कोणतं, डी नंबर, डी नंबर 100%. ओके, हिमालय, सुनील, नागपूर, बरोबर. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया, 19 क्रमांक बघा, पंचमी विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला ओळखायचे आहेत. प्रश्न सोपा आहे बघा, प्रश्न तुम्हाला विभक्तीवरती विचारलेला असतो की विभक्ती प्रत्यय ओळखा. अमोल उत्तर सांगा, चला 18 उत्तर 4 म्हणतात, सोपा आहे. पंचमी विभक्तीचे प्रत्यय, पंचमी विभक्ती आपली झालेली आहे. पंचमी विभक्ती 19 काय असणार आहे, 3 नंबर, 3 नंबर, 3 नंबर. ओके, सोपा प्रश्न आहे बघा. उत्तर काय असणार आहे, पंचमी ऊन होऊन, दोन्ही वचनामध्ये असतं ऊन होऊन. तय्या कुणाचे असणार आहेत, या ठिकाणी सप्तमीचे प्रत्यय असतील, कुणाचे असतील, सप्तमीचे प्रत्यय आहेत. नेयशी नेयशी कुणाचे असणार आहेत, तिसऱ्या विभक्तीचे म्हणजे तृतीय विभक्तीचे असणार आहेत. आणि सलाते सलानाते दोन विभक्तीचे असतात, एक तर द्वितीय असणार आहे किंवा एक तर चतुर्थी विभक्ती असणार आहे. कळतंय का? येस, समजतंय. चला क नंबर उत्तर आलं. शेवटचा प्रश्न आहे असा, खालीलपैकी योग्य वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. सामान्य नाम हे फक्त व्यक्तिवाचक असते, तर सामान्य नाम कधीही व्यक्तिवाचक नसते, ते जातीवाचक असते, म्हणजे हे उत्तर चुकलं. विशेष नाम हे जातीवाचक असते म्हणतं, हे जातीवाचक नसते, व्यक्तिवाचक असते, म्हणजे हे उत्तर चुकलं आहे. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते, ते व्यक्तिवाचक असते विशेष नाम, बरोबर आहे. पदार्थाच्या गुणधर्माबरोबर स्थिती किंवा क्रिया दाखविणाऱ्या नामांना विशेष नाम म्हणत नाही, तर याला कोणतं नाम म्हणतात, तर याला म्हणतात भाववाचक नाम म्हणतात. कोणतं नाम म्हणतात? भाववाचक नाम असं म्हणतात, असं पाहिजे होतं या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे हे पर्याय चुकलेले असतील, म्हणजे पर्याय कोणता बरोबर आहे, तर क क्रमांक पर्याय आपला बरोबर आहे. उत्तर आलं 3 नंबर, 3 नंबर, 4 नाही राव, 4 नाही, कसं काय चुकवताय बघा. पदार्थाच्या गुणांबरोबर स्थिती किंवा कृतीला दिलेले नाव असेल त्याला भाववाचक नाम असं म्हणतात किंवा गुणधर्मदर्शक नाव असं म्हटलं जातं. मग आपला बा विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम असतं, हेच बरोबर आहे. बाकीचे सगळी काय असणार आहेत, चुकीची पर्याय असणार आहेत. ठीक आहे, आलं उत्तर. तर अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये 20 प्रश्न पाहिलेले आहेत दर दिवशीप्रमाणे. बाकीचे ज्यांना पाहिजे असेल ते MPSC पासून तुमच्या पोलीस भरतीपर्यंत सर्व बॅचेस मराठी व्याकरणाचे अवेलेबल आहेत. त्यावरती तुम्हाला फायदा होत असेल. ओके, दर दिवशी फायदा होतोय. ओके.
क नंबर, क नंबर. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. ज्यांना पाहिजे असेल त्यांना हे पुस्तक सुद्धा आहे आपलं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहेत marathivyakran संदर्भात. ज्यांना आणखी मार्गदर्शन हवं असेल त्यांनी Suneel Sir marathivyakran हे ॲप डाउनलोड करायचं आहे. सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला शेअर करायचे. लाईव्ह जास्त लोक असतात पण शेअर खूप कमी लोक करतात. ओके, फीस किती आहे सर बॅचची? बॅचची फीस लय कमी आहे, खूप छान समजून सांगता सर, लय भारी फीस आहे बघा. फक्त तुम्हाला 499 रुपयाला बॅच आहे, फक्त 499 रुपयाला बॅच आहे. ॲप डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये एक पुस्तक मिळेल, त्याच्यामध्ये प्रिंटेड नोट्स असणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा व्हिडिओ असणार आहेत. हे तुमच्या राहत्या घरी येऊन जाणार. ओके, कमीत कमी फीसमध्ये आहे. त्याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू आहे. जे इच्छुक असणार आहेत त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा. त्याच्यामध्ये आजचा आपला घटक आहे तर निम्मी बॅच आता सुरू आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, तर तुम्हाला 12:30 वाजता ती बॅच मिळणार आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डेड बघायला मिळेल. ओके, तर तुम्ही लाईव्ह येऊ शकता उद्यापासून, चालेल. हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, जे इच्छुक असेल त्यांनी जॉईन करा, नाही तर आपण यूट्यूबला फ्री असणारच आहोत. ओके, धन्यवाद. चला.